दक्षिण सोलापूर तालुक्यात बुधवारी रात्री पडलेल्या मुसळधार पावसामुळं सध्या तालुक्यात ढगफुटी सदृश परिस्थिती झाली आहे. त्यामुळं गावचा संपर्कही तुटला आहे. जनजीवन विस्कळीत झालं आहे. वाहतूक बंद झाल्याने सोलापूरला होणारा संपर्क तुटला आहे. त्यामध्ये होटगी, कुंभारी, औज, तिल्लाहाळ, फताटेवाडी, शिरवळ, आचेगाव परिसरामध्ये मुसळधार पाऊस परिस्थिती बिकट झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ओल्या दुष्काळाला सामोरं जावं लागतंय. या मार्गावरील झुआरी, बिर्ला, चेंटीनाड, एनटीपीसी कर्मचाऱ्यांचे हाल होत आहेत. अनेक गावाचा संपर्कही तुटला आहे.
काल रोजी अतिशय मुसळधार पाऊस झाल्याने होटगी तलाव हा संपूर्णतः पाण्याने भरून ओव्हरफ्लो होऊन आज पूर्णतः रस्त्यावरती पाणी आलेलं आहे. समस्त होटगीपासून सोलापूरकडे जाणारे आणि सोलापूरपासून होटगीकडे जाणाऱ्या समस्त नागरिकांना आणि रोडवरती येण्यास मज्जाव केलेला आहे. तसंच संपूर्ण वाहतूक थांबवण्यात आलेली आहे. अतिशय बाबा महत्त्वाचं काम असेल तर त्यांना पर्यायी मार्ग सांगून त्यांना त्यांच्या पद्धतीने जाण्यासाठी सांगितले असून सध्या पोलिसांनी पूर्णतः बॅरिकेटिंग प्लस पोलीस पाटील, पोलीस अंमलदार हे ठिकठिकाणी नेमून त्या ठिकाणी योग्य तो चोख बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. नागरिकांना सतर्कतेच्या आम्ही योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. पुढील योग्य ती खबरदारी आम्ही आणि महसूल प्रशासन हे घेत आहे.
नमस्कार, मी बिपिन अशोक करजोळे, एक शेतकरी, कुंभार येथील रहिवासी. काल रात्रभर झालेल्या ढगफुटीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. ज न भरून येणारे असे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. तरी मी प्रशासन दरबारी सन्माननीय तहसीलदार जमदाडे साहेब यांच्याशी फोनवरून बोलले असता त्यांनीही याच्यावर त्वरित कारवाई करण्याचे आदेश देण्यात येतील असे आश्वासन दिले आहे. कृषी अधिकारी यांना सुद्धा बोललो आहे. सन्माननीय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी हे मुंबईत आहेत, त्यांना मी फोनवरून संपर्क साधला असता सन्माननीय दादांनी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी याबद्दल बोलणे झालेले आहे व त्वरितच या अतिवृष्टी आणि ढगफुटीचे पंचनामे करण्याचे आदेश काढण्यात येतील असे आश्वासन आम्हाला दिले आहे. या ढगफुटीमुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्वच गावं हे पाण्याखाली गेले आहेत व पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. भूस्खलन झालेलं आहे, काही ठिकाणी माती वाहून गेलेली आहे, पिकं सगळे पाण्यात आहेत. जे पिकं आता हातातोंडाशी आलेले आहेत, नवीन युवक तरुण जे आता शेतीकडे वळालेले आहेत त्यांना अतिशय नुकसानीस सामोरं जावं लागलं आहे. कंबरडं मोडलेलं आहे शेतकऱ्यांचं. तरी शासनाने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभारून त्वरित पंचनामे करून त्वरित मदत सरसकट दिले तरी काही हरकत नाही, परंतु ही मदत पोचली पाहिजे एवढीच मी ह्या प्रशासनांना आणि सन्माननीय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी तसेच सन्माननीय सोलापूर जिल्ह्याचे कलेक्टर साहेब कुमार आशीर्वाद साहेब यांना सुद्धा विनंती करतो. कारण एकशे सोळा मिलीमीटर पाऊस एका रात्रीत झालेला आहे. इतका भयानक हा दृश्य आहे की कोणी विचार करू शकणार नाही, एवढी भयानक परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. तरी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना एक मदतीचा हात म्हणून सरकारने पुढे यावे एवढेच मी या ठिकाणी सांगू इच्छितो व हवालदिल शेतकऱ्यांना पुन्हा उभं करावं व मदतीचा हात द्यावा एवढंच विनंती करतो. धन्यवाद.